EVM हटवून देशातील निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याच्या मागणीसाठी येत्या 9 फेब्रुवारीपासून आझाद मैदानात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. EVMद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुकीला विरोध वाढतच चाललाय. यातच बदलापुरातही नुकतंच EVM machine विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. आयोजित करण्यात आलेल्या मोर्चामध्ये अनेक पक्षांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचाही जाहीर पाठिंबा होता. शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतला व EVM machine विरोधात घोषणाबाजी करत यंदाच्या निवडणुका या मतदान पत्रिकेवर व्हाव्यात अशी मागणी स्पष्ट केली आहे. काय म्हणाले आहेत शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, पाहूया.
अर्थात आपण बघतोय बदलापूर शहरामध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर EVM मशीनला विरोध या ठिकाणी दर्शवला जातोय. अनेक आपण माहिती जाणून घेतलेली आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शैलेशजी वडनेरे असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सहभागी होत आहे, EVMला विरोध आहे आणि बॅलेट पेपर किंवा मतदान पत्रिकेवर निवडणुका व्हाव्या अशी मागणी आहे.
बघा, आजचा प्रजासत्ताक दिन आहे. आज 75वा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वप्रथम मी बदलापूरकरांना शुभेच्छा देतो. परंतु आजच्याच या निमित्तानं ज्या संपूर्ण देशभरामध्ये ज्या पद्धतीने सरकार चाललेलं आहे, आज बेरोजगारी असो, महागाई असो, ही चरम सीमा ओलांडलेली आहे. अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार चालू आहे. धर्माधर्मामध्ये, जातीपातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा आणि सत्तेवरती यायचं, अशा प्रकारची जी भूमिका या सरकारची आहे त्या भूमिकेचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आणि सातत्याने सर्वांवर अन्याय होतोय, महागाई वाढते, आज सरकारी कंपन्यांची विक्री केली जाते, देशाची लूट होते. प्रत्येकजण आज या ठिकाणी बेहाल असताना, नागरिक संपूर्ण सरकारच्या विरोधात असताना पुन्हा पुन्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार येतं कसं, हा एक प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. आणि त्याचं उत्तर म्हणजे आहे EVM. आणि EVMच्या माध्यमातून आज जगभरामध्ये EVMला विरोध होतोय. अनेक प्रगत देश देखील बॅलेट पेपरवरती या ठिकाणी निवडणुका घेताना दिसून येत आहे. तर मग आपल्याच देशामध्ये EVMच्या माध्यमातून निवडणुका घेण्याची जबरदस्ती, जोर जबरदस्ती आणि का हा त्यासाठी आपण हट्ट धरतोय? तर कुठेतरी जर प्रत्येकाच्या मनात शंका आहे ते EVM machine बंद पडल्या पाहिजेत आणि बॅलेट पेपरवरती या ठिकाणी निवडणुका झाल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं जनतेचं मत हे ज्या ठिकाणी जातं ते जनतेला समजलं पाहिजे. कारण जनता एक मत एका ठिकाणी करते आणि मत दुसरीकडे जात असेल तर हा एक मोठा अन्याय आहे. आणि आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या संपूर्ण भूमिकेतून आम्ही या EVM मशीनचा निषेध करतो, निवडणूक आयोगाचा निषेध करतो. तर EVM machine बंद झाल्या पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने आमचे मित्र निलेशजी येलवे साहेब यांच्या वतीने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी हा EVMच्या विरोधातला मोर्चा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहर, मी शहराध्यक्ष शैलेश वडनेरे म्हणून आम्ही संपूर्ण पाठिंबा या मोर्चाला दिलेला आहे. आणि सर्व शेवटपर्यंत या EVMच्या विरोधातल्या या संघर्षामध्ये आम्ही त्यांच्यासोबत राहू असं या ठिकाणी मी विश्वास देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.